राजमा पिकाला नक्की फवारणी किती कराव्या लागतात, त्या फवारणी व्यवस्थापनाबद्दल जरा थोडं डिटेलमध्ये सांगा.
हो हो तर शेतकरी मित्रांनो, राजमा हे वेलवर्गीय पीक असल्या कारणाने याच्यावर विविध प्रकारच्या किडींचा, त्याच पद्धतीनं वातावरणातील बदलामुळे रोगांचा देखील प्रादुर्भाव होतो. तर चांगलं जर उत्पन्न उत्पादन घ्यायचं असेल, विक्रमी उत्पादनासाठी आपल्याला वेळेवर कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी बघा, आपल्याला या पिकाच्या तीन महत्त्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली आणि महत्त्वाची जी अवस्था आहे ती आहे वाढीची आणि फुटवेची अवस्था. तर पंधरा वीस दिवसापासून ते तीस ते पस्तीस दिवसापर्यंत या पिकाची वाढ आणि फुटवेची अवस्था चालू असते. दुसरी अवस्था आहे फुलाची अवस्था. तर ही अवस्था पस्तीस चाळीस दिवसापासून पंचावन्न दिवसापर्यंत साधारण ही अवस्था फुलांची चालू असते. आणि तिसरी जी अवस्था आहे ती आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. पंचावन्न साठ दिवसापासून पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. तर सुरुवातीला बघा, वाढ आणि फुटव्यासाठी आपल्याला फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर ही पहिली फवारणी जी आहे आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान वाढ आणि फुटव्यासाठी आपल्याला घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघा वाढीसाठी तसेच फुटव्यासाठी विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही माती परीक्षण केलेलं असेल जमिनीचं तर तुम्हाला कोणतं खत वापरायचा, कोणता ग्रेड वापरायचा हे लक्षात येईल.
लक्षात येईल.
त्याच पद्धतीने ह्याच्यासोबत नॅनो युरिया वापरू शकता, लिंबोळी अर्क आपल्याला वापर करायचा आहे. एक रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी, नागाळीसाठी कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं सुरुवातीला मर आणि मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव दिसतो, तर एक आंतरप्रवाही स्पर्शजन्य बुरशीनाशक, त्याच पद्धतीनं एक अमिनो बेस टॉनिकचा वापर करायचा आहे. फुटव्यासाठी आपण संजीवकाचा देखील वापर करू शकतो. तर या पद्धतीनं पहिली फवारणी आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी जी फवारणी आहे आपले फुलाच्या अवस्थेमध्ये करायची आहे पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान. तर फुलवाढीसाठी फुलगळ होऊ नये, त्याच पद्धतीनं या फुलाच्या अवस्थेमध्ये वातावरणातील बदलामुळं, धुई धुक्यामुळं फुलांची गळ होते. तर या स्थितीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या बुरशीनाशकांचा, कीटकनाशकांचा, टॉनिक, संजीवकांचा आणि खताचा फुलवाढीसाठी फुलगळ होऊ नये म्हणून वापर करायचा आहे. नॅनो युरियाचा देखील वापर करू शकतो. फवारणी करत असताना आपला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा देखील वापर नक्की करायचा आहे. तर ही झाली दुसरी फवारणी. तिसरी जी आणि महत्त्वाची जी फवारणी आहे ती आपल्याला बघा एक साठ टक्के शेंगा आणि चाळीस टक्के फुलं असतील, म्हणजे एक पंचेचाळीस पन्नास किंवा पन्नास ते पंचावन्न दिवसाची अवस्था, जसं वातावरणात बदल होईल, पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान आपला शेंगा भरण्यासाठी, शेंगा फुगण्यासाठी काही फुलं राहिली असतील त्यांचं रूपांतर शेंगात होण्यासाठी, सेटिंगसाठी आपलं ही तिसरी फवारणी घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आळीनाशक, रोगांसाठी बुरशीनाशक, त्याच पद्धतीनं खत व संजीवकाचा टॉनिकचा आपल्याला एक झाईम बेस टॉनिकचा वापर करायचा आहे. आणि शेवटची जर फवारणी गरज पडली तर आपला शेंगा भरण्याच्या अवस्थेत साठ पासष्ट दिवसाच्या नंतर पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान आपला शेंगा फुगण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी, शेंगांच्या लांबीसाठी, वजन वाढण्यासाठी दाण्यांचं शेवटची फवारणी आपला पासष्ट ते पंच्याहत्तर या दिवसाच्या दरम्यान आपला घ्यायचं आहे. मग वजन वाढीसाठी तुम्ही जिब्रेलिक ॲसिड असेल यासारख्या संजीवकाचा झिरो झिरो पन्नास तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस सारख्या एखादं विद्रावक खत, अळीच्या नियंत्रणासाठी एक चांगला अळीनाशक आणि शेवटला तांबेरा करपा विविध रोग येतात, शेंगावरील ठिपके काळे डाग असतील तर त्यासाठी एक चांगला बुरशीनाशकाचा वापर देखील करायचा आहे.
हं. हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील आपला त्याच्यामध्ये नक्की करायचा आहे. तर या पद्धतीनं एक तीन ते चार फवारण्या होत्यात, पण वातावरणात जर बदल झाला, अवकाळी पाऊस, सततचा गारवा, ढगाळ वातावरण असं तर एका दुसरी फवारणी त्याच्यानुसार आपल्या ह्याच्यामध्ये वाढू देखील शकते. तर या पद्धतीनं फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन आपलं करायचं आहे.